तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. बघा आता एवढ्या रात्रीची वेळ आहे, पण आम्ही आलो आहे विहिरीमध्ये पडलेल्या सापांना रेस्क्यू करण्यासाठी. तर दादांनी फोन केला होता, दोन साप आहेत म्हणतात ते विहिरीमध्ये पडलेले. आता हे दोन साप नेमके कोणते ते बघू. आजूबाजूला हे बघू शकता, शेतीचा परिसर आहे आणि एवढ्या रात्रीचं यावं लागलं. दादा म्हणतात ते आम्ही बिबट्याला नाही घाबरत आहे, पण सापांना लई घाबरतो आणि खूपच भीती वाटते. त्याच्यामुळं त्यांच्या भीतीपोटी आपण एवढ्या रात्री आलोय. आता बघूयात जाऊन की कोणते हे नेमके दोन साप आहेत. विहीर समोरच आहे बघा. चला, लोकांची गर्दी जरा जमलेली आहे साप पाहण्यासाठी. शेते बघा का पाणी वगैरे दिले, कोथिंबीर लावली. इथं विहीर आहे, लोक जमले इथं भरपूर. टॉर्च लावून लक्ष ठेवले.
एक इकडे या साईडला, तुझ्या पायाच्या खाली. दगड हलके.
हे बघा कसं टॉर्च लावून सगळ्यांनी लक्ष ठेवले. विहीर खूप खोल आहे, बघूयात आपण कुठे दिसतात ते का साप.
एक मिनिट साईड द्या ना.
दिसतोय का?
सांभाळू ना, पुढं पाय ये ना तिकडे.
हा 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 हा, हे काय इथे ना? हो. कोणाची टॉर्च होती आता लावलेली? साप दिसत होता त्याच्यामध्ये. हा धामण आहे, धामण धामण आहे, मोठे.
हे काय का आपल्याकडे जास्त वेळ नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आपण काय करतो लवकर रेस्क्यू करून घेतो. आणि हे म्हणले की आजच रेस्क्यू करायच्यात, आजच रेस्क्यू करायच्यात म्हणतात ते. आणि हा एक आलाय वरती आता.
लाव की डोक्यावरती. अरे बरोबर टाईट. राहू दे, राहू दे, मारू नको.
त्याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही सगळ्यांनी, नाही का कुठं जाते कुठं नाही.
फक्त त्याच्यावर लक्ष राहू द्या तुमचं सगळ्यांचं.
येऊ दे, येऊ दे त्याला.
एक आलाय वर.
हो चला, कारण पायऱ्या का सर बरं का नाही का. हा ये ये की.
हळू होऊ द्या, पाय घसरून हळू होऊ दे, काय गडबड नाही.
दुसरा तिकडे बसलाय. हो काय नाही, काय नाही, काय नाही. तुला वरती काय नाही, काय नाही. हो हो हो, काय नाही. तर वेळ नव्हता मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला काही जास्त माहिती दिली नाही. धामण साप आहे, बिनविषारी आहे. बाकीची माहिती तुम्हाला वर जाऊन देते, आधी याला पॅक करून घेते. का तर साप दुपारपासून आहेत, पण त्यांना नंबर नाही भेटला, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला आत्ता फोन केला. तर एक झालाय रेस्क्यू, एक खालीच आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की हा साप पाण्यातला आहे, तर पाण्यातला नाही आहे मित्रांनो. हा साप पाण्यात राहू शकतो, पण पूर्ण लाईफ पाण्यामध्ये नाही काढू शकत. पाण्यातला विरुळा साप असतो जो पाण्यामध्ये त्याचं जीवन व्यतीत करू शकतो, पण हा धामण साप नाही. एक झाला पॅक, आता आपण दुसऱ्याला पण पॅक करूयात. खाली आहे तो. हा लागेल ना. तर आता दुसरा साप जरा आतमध्ये आहे. माझी इच्छा नाही पाण्यात भिजायची, आता पोहता येतं मला, म्हणूनच एवढी हिंमत करते विहिरीमध्ये उतरायची. त्यामुळं आपले सतीश राव जे आहेत, सतीश सरांना मी रेडी करत आहे हार्नेस बांधून, ही एक सेफ्टी, कारण ते इथून डायरेक्ट आता पायऱ्या इथपर्यंत संपतात, त्याच्या खाली पायऱ्या नाही आहेत, म्हणून आता त्यांना आपण हार्नेस सेफ्टी म्हणून लावलेला आहे. इथे एक मोठा असा सेफ्टी दोर लावणार आपण, रोप लावणार आणि सतीश सरांना आता खाली सोडणार आहे.
तुला काय नाही, तुला मी
काय नाही,
सतीश तुझा
धरलाय.
फक्त लोंबकळला नाही की आम्हाला सोडायचं.
टॉर्च बंद कर.
एक एक सोडताना मला सांग फक्त किती सोडायचे.
सोडा सोडा, तुम्ही फक्त रशीन धरा आता.
हा, ओके ओके, डन डन.
हा, मी धरलाय. बघ रे सतीश सर.
सोडा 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 सोडा, तुम्ही सोडा.
आहे अंगाला, सोड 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 सोड.
सोड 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 सोडा, बरोबर सोडा.
थांब एक मिनिट.
रस्सी संपली.
सोडा तुम्ही राव, आम्ही धरलंय, सोडून द्या तुम्ही सगळे.
सोड सतीश सर. हा, पुढे गेलात का? Very good.
हो, पिशवी आणा जरा.
Satish sir घ्या.
एकत्र अडकी रे पिशवी पाण्यात टिकती. जुन्या लोकांनी केलेलं आहे हे ना. दोन तरी गेले त्याला.
गेलं ते आतून आतमध्ये. हा, एक
ते वाडा, ते वाडा, ते वाडा, हा वाडा ते.
हात पकड.
थांबा थांबा.
थांबा आता, हळू रे, घाई करू नको.
हा थांब बस.
आता एका थांबा.
हात दे, हात दे, हात दे. हा, ओके ओके, हळू हळू हळू.
ए, हळू हळू हळू. Very good.
काय
चला.
हे सांगा, हे दोन्ही साप आहेत ना, धामण आहेत, बिनविषारी आहेत.
हा हा.
दोन साप नाही म्हणलं तरी तुमच्याकडे जे हजारो उंदीर खात असतील शेतातले.
हे ना पण ते ह्याच्यात जास्त असते त्या ह्या गवतामध्ये.
हो, हजारो, लाखो, पूर्ण आयुष्यभरात तर किती उंदीर खात असतील.
अजून एक
लय तुम्हाला केमिकल वापरायची गरज नाही आणि बिनविषारी आहे. खूप वर्षापासून इथे राहतात.
नाही, हे ते
तुमचं म्हणणं काय आहे?
नाही, माहित नसतं तर आम्ही नसतं केलं.
नाही नाही, ते धामीन विषारी नाही, पण याला बऱ्याच वेळा बघितलंय आम्ही याला इथं.
तुम्हाला मी सांगते ना कशी ओळखायची. हा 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 नाही, म्हणजे माझं म्हणणं हे आहे की ह्याच्यापासून तुम्हाला धोका कुठलाच नाहीये.
कारण का
मग ते म्हणायचं इथंच सोडायचं का ते
नाही नाही,
हा,
नाही नाही, इथं नाही सोडायचं.
घेऊन जाऊ आपण शेतात? तुम्ही जाऊ द्या सोडायचं.
<laughs>
इथं नाही सोडायचं
नका नका.
नाही नाही, इथं नाही सोडायचं.
का बरं?
मी त्यांना टाकाले खाली.
ते घाबरला,
त्यांना त्यांच्या जीवाची घाबरला त्यांनी, वरती आलेली परत ढकलली खाली.
विहिरीत टाकाली परत त्यांनी. त्यांच्या घरात
हा का? बरं बरं, ठीक आहे. आता तुमच्या मनातली भीती मी एक माझ्या एका ह्याच्यात तर दूर नाही करू शकत, पण मला एवढं सांगायचं होतं की बिनविषारी आणि तुमच्या फायद्याचं आहे, तुमच्या खूप फायद्याचं आहे.
नाही ना, पण हे विषारी नाहीच आहेत साप.
आज विषारी जर असतं ना, नाग, गोनस, मण्यार, फुरसे हे चार विषारी साप आहेत, ते जर असते तर मी म्हटलं असतं नाही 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 सोडत, पण बिनविषारी आहे, तुमच्यासाठी त्याचा फायदा आहे, आमचं काही नाही. आम्ही काय त्यांना इथून नेणार दुसरीकडे, पण तुमच्या शेतात जर राहिले तर दोन, एक सोडून दोन आहेत ते, आणि अजूनही असतील, असं नाही की दोनच आहे म्हणजे बाकीचे नसतील, खूप सारे असतात.
असतील ना अजून.
पण ते आज कसं पडले आणि तुम्हाला दिसले म्हणून तुम्ही त्याला घाबरले. तसं तो काही करत नाही, आपल्याला बघितलं की लांब पळून जात.
नाही, काय होतंय, हे पाणी पिण्याकरता वापरायचे लोक, त्यामुळं म्हणलं त्याच्यात
काय हरकत नाही, तुम्ही पिले तरी काही हरकत नाही, बिनविषारी साप आहे आणि त्यांनी काही शिकार वगैरे केलं नव्हतं की ते ओमिट केलं मग पाणी खराब झालं. तुमचं म्हणणं जर असं जा घेऊन तर तुम्ही जा म्हणा, आणि नाही तर नाही म्हणा.
नाही नाही, घेऊन जा,
नाही नाही, घेऊन जाऊ दे.
<laughs> काय करायचं?
घेऊन जायचं.
घेऊन जायचं.
बर.
लहान मुलांमुळे भीती वाटते का? बरं बरं, ठीक, चल.
पोर असते तर सारखी इथं. ते मोठा.